अरे मला माहिती आहे गाणं. रात समथिंग समथिंग आहे ते Suraj. Talking about yourself.
I said he is very annoying.
अच्छा, ओके, फाईन, Okay, चुकलं माझं, माफ कर बाबा मला.
Grammar.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्वीटी आणि मकरंदचा संगीत सोहळा इथे पार पडतोय आणि दोघंही आहेत माझ्यासोबत. खूप सुंदर दिसतंय. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. काय चाललं होतं हे आता?
Thank you. मारामारी, thumb fight, thumb fight.
<laughs> चिमटे काढत.
का पण का
काय नाही, आपले ते असंच चालू असतं, त्यामुळे <laughs> काय मध्येच होतं माहित नाही.
Very annoying.
Talking about yourself.
I said he is very annoying.
अच्छा, ओके, फाईन, Okay, चुकलं माझं, माफ कर बाबा मला.
Grammar.
तुझं सगळं बरोबर, ठीक आहे, तुझं सगळं बरोबर.
आता नाटक नको.
पण हे का, म्हणजे ही भांडणं अशी खरोखरची भांडणं सेटवरची दररोजची असतात?
आम्हाला टॉम अँड जेरी म्हणतात सेटवर.
करमत नाही ते मराठीत म्हण काय ते तुझ्या
तुझं माझं जमेना आणि तुझ्या
तुझ्या विना करमेना.
तुझी भाषा आहे, you should say.
I was asking you.
You say no.
बरं बरं, संगीत सोहळा आहे तरी भांडणं सुरू आहेत, पण संगीत सोहळ्यातही काहीतरी वेगळा रंग पाहायला मिळतोय स्वीटीचा. सो तू स्वीटी काय रंग आहे आणि नेमकं काय झालंय तुला ते मला जाणून घे.
<laughs> रंग म्हणजे आपल्या सिरियलमध्ये सगळं छान शरबती, रंगीबिरंगी सगळं आहे. बट आपल्या सिरियलमध्ये सीमा नावाची एक खूप छान तिखट मिरची आहे. ते सगळ्या गोड सरबताला छान तिखट फ्लेवर देणार आहे. सो तिच्याचमुळे काहीतरी घडणार आहे धमाकेदार आणि हे संगीत तितकंच रंगीत होणार आहे. तर ते संगीताचं सरबत तुम्ही नक्की आजमायला आमचा हा संगीतचा एपिसोड खास करून बघाच.
तुला काय बोलायचं होतं मध्ये मध्ये?
म्हणून संगीताचं शरबत काय मला I was just watching, I was like म्हटलं सगळंच बोलून सगळंच.
काय काय कुठे चाललंय?
<laughs> अरे पहिल्यांदा I felt like मला काहीच बोलायचं नाही खरं तर.
मी I said everything, now you don't say.
<laughs> माझं
पण तू काय म्हणजे तुला कळलं का ती का अशी नाचते डान्स करताना, का अशी रेंगाळते, कळलं का तुला?
नाही, ऑनेस्टली नाही कळलं. खरं तर मकरंद म्हणून he is very excited for the dance show, कारण त्याचं कॅरेक्टर असं आहे की त्याला जे करायचं आहे he wants to be at the best. म्हणजे त्याला कुठेच त्यात कॉम्प्रोमाइज चालत नाही आणि भलेही घरच्या घरी चालू आहे पण त्यात सुद्धा त्याची एक वेगळीच आतल्या स्पर्धा आहे की नाही आपला डान्स सगळ्यात भारी झाला पाहिजे, सगळ्यात बेस्ट असला पाहिजे, आपलं लग्न आहे. त्याच्यामुळे तो जरा कॉम्पिटेटिव्ह स्पिरिटचा आहे. आणि आता अचानक स्वीटी जरा हल्ले आहे डान्स करताना, तो जरा he is shocked but is also concerned, कारण की काय होतं आहे तिला झोप आले का किंवा खूप थकले का या गोष्टी. तर कारण बेसिकली तिच्या बाबतीत अत्यंत प्रेम आहे त्याला घेऊन, त्याच्यामुळे कन्फ्युजन आहे. It's a very confused state of mind. पण आता पुढे त्याचं काय होणार आहे हा सगळा आता मेन ड्रामा आहे. त्याच्यामुळे Makarand is excited, also confused. आणि मी तर खूप रिहर्सल केल्या होत्या, म्हटलं आपण आधीच म्हणून पण मला वाटलं होतं परफेक्ट करून, नंतर कळलं की अच्छा हे सगळं बेसिकली असं असं असणार आहे. त्यामुळे इंटरेस्टिंग आहे, मजा येते.
पण दोघांनाही डान्सची आवड आहे का आणि दोघं प्रो डान्स आहेत?
माझ्यासाठी तर हे खूप मोठं चॅलेंज होतं की मी डान्स चुकवायचा आहे. म्हणजे I cannot, मी तर चुकीची जी स्टेप करायची ती पण बीटवर करायला जाते. अरे माझं असं होतं की मला नाही करायचं आहे हे.
मुंगळा.
So I was very much tensed की मी कसं करणार आहे, की कसं करू, मला टेन्शन येत होतं की मी काय करू, रिहर्सल नाही झाली, रिहर्सल खूप छान छान झाली म्हणजे व्यवस्थित, आणि इथे येऊन कळलं की we have to do something different आणि मग खूप घाबरायला झालं की अचानक हे कसं करणार आहे. So it is a very big challenge for me, but of course the team is helping me out trying.
आदिशच्या बाबतीत काय? Adish pro dancer?
नाही, मला I love dancing आणि I do dance. मला डान्सिंग आवडतं, मला येते. पण आता त्याच्यात काही स्टेजेस असतात. आपल्याला असं वाटतं की आपण हा खूप कमालीचा डान्स करतो, but again is always scope to improve and learn. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला डान्स करत असताना I look forward की मला काही ना काहीतरी आज नवीन कोरिओग्राफी शिकायला मिळेल आणि मला रिहर्सल लागतात. मला एकदा कोरिओग्राफी समजवली, ती माझ्या डोक्यात सेट झाली. प्रत्येकाचा एक पॅटर्न असतो, मसल मेमरी असते. सो मला एकदा ती मसल मेमरीमध्ये फिट झालं ना की मग मी ते करतो. त्याच्यामुळे डान्स आमचा फिट झाला आहे, we are enjoying. But yes, म्हणजे जसं तिला आहे की ती जनरली असं असतं की आपल्याला चांगल्या स्टेप्ससाठी प्रेशर येतं, तिला उलट आहे की ते चुकीचं कसं करू, तेवढं माझं दडपण ते नाही आहे. चुकलं <laughs> झालं तरी ठीक आहे, आपण कट करू, परत सुरू करू. त्याच्यामुळे yeah, but I enjoy dancing.
But डान्समध्ये खरं तर ही डान्समध्ये धडपडते, तो सीनच तसा आहे, पण खरी धडपड झाली आहे का डान्समध्ये करताना रिहर्सलला किंवा कधी?
म्हणजे
रिहर्सल आत्ता नाही झाली आमची, टचवूड. आमची का 1-2 दिवसापूर्वी रिहर्सल झाली and we did well.
हां, फर्स्ट रिहर्सलला काय थोडंसं पण ते असतंच म्हणजे.
In fact आता धडपडण्याचे चान्सेस असतात.
नाही, पण तरी या लेंग्यात आपण नाही धडपडलो एकदाही टेकला कुठेच.
आम्ही दोघे पण असे एकमेकांना सावरतोय. हां.
त्याच्यामुळे ते जरा सिंक्रोनायझेशन आहे आमचं चांगलं.
हेच तुमचं सिंक्रोनायझेशन आता मला चेक करायचं आहे, कारण मी तीन तीन सॉंग्स देणार आहेत. हुक स्टेपने तुम्हाला गाणी ओळखायची आहेत, हिंदी सॉंग्स आहेत. आणि बाय the way तुमच्या आधी सीमा आणि समीरचं झालेलं आहे आणि त्यांनी उत्तम प्रकारे ओळखलेली आहेत.
म्हणजे एक जण करणार हुक स्टेप आणि दुसरा ओळखणार.
सो हां, ओळखणार. बरं, तुम्ही एक्सचेंज करू शकता. एकदा मी तिला दाखवेन, तीन गाणी तिला देते, तीन तुला देते. ओके, सो हे पहिलं सॉन्ग आहे. हे बघ.
फिल्म गाणं ओळखायचं ना?
ओके. फर्स्ट बोललीस ना मला?
तू गाणं हे
Okay, I am doing a step up, you see.
ते कुठलं ते हां, ते तमन्ना भाटियाचं गाणं आहे रे. सांगतो सांगतो, आई शपथ. ए, I have to you give me 10 seconds.
बरं, तिच्याकडे बघून तुला सुचेल.
काय आहे?
अरे मला माहिती आहे गाणं. रात समथिंग समथिंग आहे ते, सूरज.
सूरज दादाला पण कळलं आमच्या.
एक मिनिट, आई शपथ.
<laughs> लवकर, you have to win.
अरे एक second, I got blank. मला नाही आठवत लिरिक्स.
बरं ठीक आहे, बरं डमशेर रस टाईप काहीतरी एक वर्ड सांग, म्हणजे त्या वर्डने तो ओळख.
<clears throat> मला गाणं कळलं. हा, काहीतरी मला हे कर. शपथ गाणं माहिती आहे मला.
रात.
हिला मी सांगितलं काहीतरी करून दाखव.
आज की रात मोहब्बत जमाने का ते
No bad, but that is that.
हुस्न का इश्क.
Yes, हा, करेक्ट करेक्ट आहे ना आमचं?
ए, 1 point, 1 point.
ओके, बरोबर आहे. हे बघ, सेकंड वन बघ. थांब.
ओके.
हा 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 बंठन चली. नाही, ते नाही. त्याच्यावरती बरं, ओके, ही स्टेप कळली मला. अजून दुसरी कुठली तरी स्टेप ना.
हीच मेन स्टेप आहे.
हीच आहे.
अरे, घुंगरू घुंगरू टूट गए.
एवढा डान्स केला आणि मी फक्त.
सांगितलं ना, बघ, 2 पॉईंट्स.
माझे पाय नाही दिसत ना त्याला.
Okay, cool.
अरे, त्या गाण्यावरती मी याच्यावर डान्स केला होता वेगळ्यापासून, म्हणून मला ते आठवलं.
अच्छा, best guess.
<laughs> मी आणि
2 point.
2.
Third बघ.
हा, you can get it. हा, फटाक से.
हा, हे गल्ला गुडिया, गल्ला गुडिया, म्हणजे काय त्याचं लागलं, धक धक करते हैं चंचन चंचन वाली गुडिया, रात भरी है मस्तानी न न न न न न न न गुडिया, टन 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 टन.
छान. आता तू या साईडला आहे, तू ओळखायचे आहेत गाणे. फर्स्ट वन.
हा, पहिलं ना.
हा, हे तिला दे.
ओके.
आणि हे तुला कळलंच, हे तुला कळलंच.
जवळ ये, जवळ ये. लांब गेलीस.
मी तुला ऍक्टरचं नाव पण सांगेन किंवा हे हा?
<laughs> नाव नको सांगू, आधी कर.
गाणं ठीक आहे.
हां, we are not losing points. Shahrukh Khan. लुटपुट गया लुटपुट गया नहीं. Wanna be my chammak challo ओ ओ. हो, got it.
Second.
अपडी पोडे. <laughs> Hair dirty, dirty hair. Somebody's gone with the hair. पागल. <laughs> सर फिर बेबी, बेबी सॉन्ग मधलं गाणं आहे. बेबी, बच्चा, बाळ. <laughs> What do you want?
Marathi.
Hindi, Marathi, मराठीमध्ये बोलू गाणं, मराठी गाणं आहे. बाळा जो जो रे. काय? What is this? हीच आहे स्टेप.
स्टेप करेक्ट करतोय ना मी?
शन ते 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 जय जय शिव शंकर. नो, मराठी आहे गाणं.
मराठी.
बाळ बाळ डान्स.
बार डान्स.
<laughs> बाला डान्स असतं.
अरे गिव अप. अरे बोललीस ना यार.
गण्या धावरे
अरे बाला,
बाला, ओ बाला. This is not the step यार आदेश.
अरे ही स्टेप आहे. काय स्टेप आहे? मग मी काय केलं वेगळं असं?
नाही, तू हे करत होतास.
अरे यार सेमच आहे यार.
ए नाही, वेगळी स्टेप.
आई शपथ.
ओके, थांब थांब, तू अजून तुला
We lose ना, one point say we lose.
हे आयला, हे कसं करणार मी?
करायचंय.
अरे ह्याच्यावर स्टेप काय?
You tell Hindi, Marathi, English man. <laughs> अरे कर रे, you are an actor, कसं नाही लाजायचं.
नाही करू. हे नाही करू शकत.
शकीरा, औ
अरे हॉलिवूड बॉलिवूड करतोय आपण.
अच्छा, नोरा फतेही. स्टीम, हाय गर्मी,
हे कसं काय? आयटम
सामना मना. ए no no no, this is काय आहे हे? हे काय आहे? मुलगी डान्स करते, नोरा फतेही, जॅकलिन फर्नांडिस, शीला की जवानी.
हे नाही येणार, हे सांगतोय, शक्यच नाही येणार. Give up.
ए बघा, 2 पॉइंट से हार गए.
शक्यच नाही, शक्यच नाही.
काहीतरी बरं, तिला हिरोईन कोण आहे सांग? माहिती आहे?
देवा, इथपासून.
हे मी सांग.
हा, सनी लिओनी.
ओ बेबी डॉल में सोने दी, पिंक लिप्स, पिंक लिप्स.
नाही,
लैला मैं.
मला सांग, आलं असतं.
आहे त्याची स्टेप.
कशी कशी तू करून दाखव.
दाखव.
काय ते ले ले ला मे ले, नाही, हे आहे ते, हे करते ना ती, ऐसी मैं लैला.
हा, ह्याच्यावरनं तुला कळलं असतं मी काही करून दाखवलं असतं तर. लैला मी लैला आहे.
आणि आदिशने करावं अशी तिचे एक्सपेक्टेशन.
आणि हे मी करावं.
ऑब्विसली मिलना अकेला.
क्या बात आहे. मस्त आहे, मस्त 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 मस्त. बस आता बस.
छान केलंय तुम्ही आणि तुमचा आत्ताचं कॉर्डिनेशन पाहून मला वाटतं तुम्ही छान संगीत सोहळ्यात छान डान्स करणार आहात. सो तो डान्स आम्हाला बघायचा आहे. All the very best and thank you so much.
Thank you, bye bye.
Thank you, thank you so much, thank you.